आज जिल्हा परिषद शाळा कोचाळे येथील एकशे तीस शालेय विद्यार्थ्यांना गावातील तरुण वर्ग यांच्या प्रयत्नाने सत्या इंजिनिअरिंग वर्क्स मुंबई यांच्यातर्फे स्पोर्ट्स गणवेशाचे वाटप करण्यात आले. जिल्हा परिषद शाळा कोचाळे शाळेतील विद्यार्थी दरवर्षी होणाऱ्या क्रीडा स्पर्धांमध्ये केंद्रस्तर, तालुकास्तर आणि जिल्हास्तरापर्यंत सहभाग घेऊन आपले कौशल्य दाखवत असतात. यावर्षी स्पेशल स्पोर्ट्स ड्रेस मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांचा अधिक आत्मविश्वास वाढणार आहे. सत्या इंजिनिअरिंग वर्क्सच्या माध्यमातून कोचाळे गावात शालेय विद्यार्थ्यांचे अभ्यासवर्ग चालवले जातात. त्यांच्यातर्फे शाळेसाठी ही एका शिक्षणाची नेमणूक शिक्षकाची नेमणूक केलेली आहे. तसेच अनेक समाज उपयोगी काम सत्या इंजिनिअरिंग वर्क्सच्या माध्यमातून राबवले जातात. ड्रेस वाटप प्रसंगी सत्या इंजिनिअरिंग वर्क्सशी जोडलेले एकनाथ झुगरे, हनुमंत फसाळे, सोमनाथ पान्हेडा, जितेंद्र शिंगवे, दीपक फसाळे, दीपक गांगड आणि शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.